नमस्कार, बारामती समाचारचे प्रथम तर अ, आभार. गेल्या काही दिवसांपासून जो आर टी बद्दलचा अ, बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाबद्दलचा नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय निघाला, त्याच्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये जी खळबळ उडाली, त्याच्या अनुषंगाने सर्व सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनांनी यांनी जो आवाज उठवलेला आहे, त्या आव- तो आवाज बुलंद करण्यासाठी, तो आवाज जनमानसात पोहोचवण्यासाठी बारामती समाचारने जो प्रयत्न केले, जी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. मित्रांनो, अ, सर्व शिक्षा अभियानांतर्गत जे भारत या भारत देशामध्ये जे उपाययोजना राबवले जातात, त्याच्यामध्ये अ, सर्व अ, मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा जो कायदा आहे, R T right to education act, याला प्राधान्याने या सर्व शिक्षा अभियानामध्ये घेतलेला असून या देशाची जी एज्युकेशन पॉलिसी आहे, जी दोन हजार वीस साली न्यू एज्युकेशन पॉलिसी या देशामध्ये आली, त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या अ, भूमिका आहेत, ज्या योजना आहेत, त्याच्यामध्ये आर टीचा उल्लेख अ, आपल्या भारत सरकारने संयुक्त राष्ट्रामध्ये देखील केलेला असून एकोणीसशे शहाऐंशी साली जी एज्युकेशन पॉलिसी आली तिचीच अंम अंमलबजावणी होत नव्हती. कर्नाटक व अ, इतर राज्यांच्या ज्या सुप्रीम कोर्टाचे नियम निर्णय आले, त्याच्या अनुषंगाने भारतीय संविधानामध्ये शहाऐंशीवी संविधान अ, संशोधन करण्यात आलं आणि त्याच्या दोन हजार दोन साली त्याच्या अनुषंगाने सर्वांना अ, सहा वय सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या बालकांना मोफत व सक्तीचं शिक्षण देण्याचा निर्णय आला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी आरटीई आणलं आणि आरटीई मध्ये असं सांगण्यात आलं की अनुसूचित जाती, आर्थिक दृ- दृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील बालकांना, भटक्या विमु- विमुक्तांना, ज- ज्यांचे आई वडील वारलेले आहेत, जे अपंग आहेत, अशा बालकांना त्याच्या माध्यम या कायद्याच्या माध्यमातून मोफत व सक्तीचं शिक्षण देण्याचा निर्णय आला व तो निर्णय हा सर्व शाळेसाठी आलेला असताना अशी एक जाचक अट घालण्यात आली दोन हजार सतरा साली की या बालकांना अं, विनाअनुदानित शाळेमध्ये प्रवेश देण्यासाठी आर टी पंचवीस टक्केची उपाययोजना राबवण्याचा कागदावरती निर्णय घेण्यात आला. त्याच्या माध्यमातून अनेक अडतीस कायदे कलम बनवण्यात आली. त्या अडतीस कलमांपैकी या सर्व कायद्याचा जो मेन मूळ गाभा आहे तो आहे प्रसिद्धी अं, प्रचार यंत्रणा. ती यंत्रणा हा कायदा तयार झाल्यापासून, म्हणजे दोन हजार नऊ साली आर टी कायदा अस्तित्वात आला, म- तयार झाला व दोन हजार अकरा साली तो अस्तित्वात आला, त्याचे रूल बनवण्यात आले. पण या नियमांच्या मधला अतिशय या कायद्याचा आत्माच बनवला गेला पाहिजे असा तो नियम आहे. प्रसिद्धी अं, ज्याच्या माध्यमातून केली जाते, प्रचार केला जातो, प्रसिद्धीचा प्रचार केला जातो. हा कायदा तयार झाल्यापासूनच त्याची तो ती प्रसिद्धी त्या का कलमाची अंमलबजावणीच झालेली नाही असं या प्रचार माध्यमातून अ, ठणकावून अतिशय जबाबदारीपूर्वक सांगत आहे. मित्रांनो, आर टी ची प्रसिद्धीची प्रसिद्धीच केली नाही आणि दुसऱ्या बाजूला सरकारी शाळांचे शाळांचा दर्जा खालावलेला आहे, आपण संबंध महाराष्ट्रामध्ये पाहत आहात. आणि हे सगळं होत असताना नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक अधिसूचना काढण्यात आली. अधिसूचनेमध्ये असं सांगण्यात आलं की विना अनुदानित शाळेच्या जर एक किलोमीटर अंतरावरती जर सरकारी शाळा असेल तर तुम्हाला त्या विना अनुदानित शाळेमध्ये प्रवेश मिळणार नाही, निर्बंध घालण्यात आला. आणि ही जाचक अट अशा पद्धतीच्या असून याच्या माध्यमातून श्रीमंत व गरीब असा भेद केला जाऊ शकतो. ज्या या कायद्याचे जे मूळ लाभार्थी आहेत, वंचित घटक आहेत, आर्थिकदृष्ट्या कमजोर घटक आहे, अनुसूचित जाती जमाती, अपंग व ज्यांचे आईवडील दोन्ही आईवडील नाहीत, ज्यांचे पाल ज्यांना पालकच नाही, अशा बालकांवरती अन्याय अत्याचार अन्याय होणारा ही अधिसूचना काढण्यात आलेली असून संबंध आम्ही स्वतः महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमधून अकरा जिल्ह्यामधून आम्ही याच्यावरती ईमेल I mail I डीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना याचा निषेध नोंदवत या कायद्याच्या कायद्यावरती प्रतिबंध करण्यासाठी, म्हणजे जे चुकीच्या गोष्टी होतात याच्यावरती प्रतिबंध करण्यासाठी विशेष कायदा बनवावा अशी आम्ही या सर्व महाराष्ट्रातील नागरिकांच्या माध्यमातून मेलच्या माध्यमातून त्यांना मेल पत्रव्यवहार केलेला आहे. शिक्षण संचालकांना भेटून आम्ही सांगितलेलं आहे आणि आज पुण्याच्या काही वकिलांनी आम्ही सर्वांनी मिळून याच्यावरती रिट पिटिशन जनहित याचिका दाखल केलेली असून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला याच्यामध्ये चांगला ठोस निर्णय मिळेल. हीच सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलो होतो. पण याच्यामध्ये शासन, प्रशासन आणि कार्यपालिका उदासीन उदासीन असल्याच्या भूमिकेमध्ये असून नागरिकांमध्ये देखील याची जागृती नाही. याची जागृती करण्यासाठी जसं Baramati Samachar पुढे आलेलं आहे तसं सर्व पत्रकारांनी पुढे यावं, जनतेने पुढे यावं. जे लोक हा कायदा वाचवण्यासाठी लढत आहेत, झुंज देत आहेत, त्या सर्वांच्या सोबतीला येऊन त्यांची ताकद बनावी अशीच या बारामती समाचारच्या माध्यमातून सर्वांना ग्वाही देतो. सर्वांनी या लढ्यामध्ये सामील व्हावं अशी अपेक्षा सर्वांकडून बाळगतो, थांबतो.